नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्या फार्मवरील कोंबड्या आणि त्यांची पिल्ल अचानक डोळे बंद करत आहेत, त्यानंतर ते एका ठिकाणी स्तब्ध उभे राहतात आणि त्यानंतर झुरून झुरून या ठिकाणी एक्सपायर होत आहेत. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची समस्या आहे की अचानक आमच्या फार्मवर कोंबड्या आणि पिल्ल डोळे बंद करत आहेत, त्यानंतर ते झुरून झुरून एका ठिकाणी उभी राहून दोन ते तीन दिवसात मरत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आमच्या फार्मवरील कोंबड्या आणि पिल्ल अचानक डोळे बंद करून झुरून झुरून का मरत आहेत? काय हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे? जर असेल तर या रोगाचं नाव काय आणि यावरील शंभर टक्के उपचार कोणता? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्या फार्मवरील कोंबड्या आणि कोंबड्यांची पिल्ल अचानक डोळे बंद करत आहेत. डोळे बंद केल्यानंतर एका ठिकाणी उभी राहत आहेत आणि त्यानंतर ती झुरून झुरून या ठिकाणी मरत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये अचानक डोळे बंद करणं आणि त्यानंतर कोंबड्या आणि पिल्ल झुरून झुरून मरणं, काय हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे? आणि जर असेल तर या रोगाचं नाव काय आणि या रोगावरील असणारा शंभर टक्के उपचार कोणता आणि हा रोग येऊच नये म्हणून आपण काय करू शकतो की ज्यामुळे या रोगातून आपण शंभर टक्के कायमस्वरूपी मुक्त होऊ शकू. जर या प्रश्नांची उत्तरे जाणून घ्यायची असतील तर एकच काम करा, न विसरता न चुकता कुठेही न स्किप करता हा व्हिडिओ जरूर आपण शेवटपर्यंत या ठिकाणी पाहत राहावा. तर मित्रांनो, आता मी काय करतो, व्हिडिओची सुरुवात करतो आणि तुमच्या एका एका प्रश्नाचं उत्तर देतो. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी मी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की Risingstar parbhani अंतर्गत आता आपण काय केलंय मित्रांनो, की ज्या माझ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना हा व्यवसाय करायचा आहे, कोणता, तर गावरान कुक्कुटपालनाचा, आणि या व्यवसायातून त्यांना लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे. ज्या गावरान कुक्कुटपालक बांधवाला कुक्कुटपालनाचा व्यवसाय करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे, त्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवासाठी ही आनंदाची वार्ता आहे की आता आपल्यासाठी घेऊन आलो आहे मित्रांनो Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम, ज्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन केलं जाणार, ज्याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी अचूक माहिती, ज्याच्यामध्ये शेड कसा बनवावा, कोणत्या दिशेला बनवावा, शेड बनवत असताना कमीत कमी खर्च कसा होईल आणि कमीत कमी जागेत जास्तीत जास्त कोंबड्या कशा बसतील याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो, कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून कधी आणि कसं करावं लसीकरण, आणि कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती लसीकरण करून सुद्धा जर आजार आला तर त्या काळी त्यावेळी कोणता औषधोपचार करायचा याचं मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन प्राप्त करणं आणि तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग आणि पालन पोषण करणं. त्याचबरोबर आपल्या पाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा आमच्याकडून होईल तितकी मदत आपणास केली जाणार आहे. जर आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील झालात तर मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला सुद्धा रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे असं आपलं म्हणणं आहे. मग रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण कशा पद्धतीनं सामील होऊ शकतात बघा. यासाठी आपल्याला काय करायचंय, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती लखन सरांना फोन करायचा आहे. लखन सरांना फोन केल्यानंतर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही पाठविल्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर आपणास पाठवतील. माझा फोनपे गुगल पे नंबर आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero. हा क्रमांक आपणास मिळाला की यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत हे अनमोल मार्गदर्शन मिळणार, ज्यामुळे जगातील कोणतीही शक्ती आमच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून वंचित करू शकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ही नशीब पालटणारी ऑनलाईन ट्रेनिंग आहे. फक्त पाचशे रुपयात कुणीही एका महिन्यापुरतं ट्रेनिंग देत नाही. म्हणून मित्रांनो विचार करून बघा, जर तुम्हाला खरंच हा व्यवसाय करायचा आहे आणि यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर आजच्या आज मित्रांनो रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर मित्रांनो आपली समस्या काय होती तिच्याकडे येऊयात. तर बघा मित्रांनो, अचानक आपल्या कोंबड्यांची, अचानक आपल्या पिल्लांची डोळे बंद व्हायलीत, अचानक आपली कोंबडी आणि पिल्ले एका ठिकाणी स्तब्ध झाल्यानंतर दोन ते तीन दिवसांपर्यंत झुरून झुरून त्यानंतर एक्सपायर होत आहेत. यामागचं कारण काय व यावरील उपाय काय, पहिल्यांदा उपाय बघूयात. तर बघा मित्रांनो, जर आपल्या फार्मवर अचानक आपली कोंबडी किंवा कोंबडा अथवा पिल्ले डोळे बंद करत आहेत व त्यानंतर काय व्हायले की त्यांनी डोळे बंद केले, डोळे बंद केल्यानंतर एका ठिकाणी ते उभे राहत आहेत, खाद्य खात नाहीत, पाणी जास्त पित नाहीत आणि त्यानंतर झुरून झुरून तडफडून एक्सपायर होत आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये पहिल्यांदा काय करायचं तर लक्षात घ्या मित्रांनो, पहिल्यांदा मार्केटमध्ये जायचं. मार्केटमध्ये गेल्यानंतर जंतामायसिन नावाचं इंजेक्शन आणायचं. जंतामायसिन नावाचं इंजेक्शन आणल्यानंतर ते इंजेक्शन असं करून सिरिंजमध्ये घ्यायचं. किती घ्यायचं तर आपण झिरो पॉईंट दोन एम एल घ्यायचं. झिरो पॉईंट दोन एम एल हे इंजेक्शन घेतल्यानंतर डायरेक्टली आपण ते इंजेक्शन आपल्या कोंबडीला अथवा पिल्लाला देऊन टाकायचे. काही प्रॉब्लेम नाही. जर पिल्लं एका महिन्याच्या वरची असतील तर एका महिन्याच्या खालच्या पिल्लांना झिरो पॉईंट दोन एम एल डोस द्यायचा नाही, म्हणजे जंतामायसिनचा वापर करायचा नाही.
तर बघा मित्रांनो, मग झिरो पॉईंट दोन एम एल जर आपण या ठिकाणी हे जंतामायसिन नावाचं इंजेक्शन दिलं तर कसल्याही प्रकारे डोळा बंद असू द्या, त्या कोंबडीचा, कोंबड्याचा, पिल्लाचा डोळा शंभर टक्के उघडणार आहे. त्यानंतर मित्रांनो एकदा डोळा उघडला आणि सूज कमी झाली तर चिकटपणा दिसत असेल थोडं त्या ठिकाणी आपल्याला द्रव पदार्थ दिस-, दिसत असेल, घाण दिसत असेल तर एक काम करा, कॉटनच्या कपड्यानं किंवा कापसाने ती पुसून घ्या आणि त्यानंतर एक साधा ड्रॉप आणा. साधा ड्रॉप आणल्यानंतर तो ड्रॉप कोंबड्याच्या डोळ्यामध्ये टाका. दोन तीन दिवस असं केल्यानंतर सगळी घाण ही बाहेर निघून जाईल मित्रांनो आणि त्यानंतर आपल्या कोंबड्या या तंदुरुस्त होतील. हे झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला लगेच दुसऱ्या दिवशीपासून लेक्झिन पावडर सुद्धा द्यायचे, ज्यामुळे उरली सुरली असणारी आजाराची जी काय अडचण आहे ती शंभर टक्के दूर होऊन जाईल. तर लक्षात घ्या मित्रांनो, या पद्धतीनं आपल्याला काम करायचं की बाबा पहिल्यांदा डोळे बंद दिसत असले, उघडत नसतील तर जास्त डोक्याला ताण घ्यायचा नाही. मार्केटमध्ये जाऊन जंतामायसिन नावाचं इंजेक्शन आणायचे आणि झिरो पॉईंट दोन एम एल एका महिन्याच्या वरच्या पक्षाला, कोंबडीला, कोंबड्याला द्या, एका महिन्याच्या खालच्या पक्षांना अजिबात द्यायचं नाही. तर आता हे झालं की बाबा काय करायचं, चला आपल्या समस्येचं निवारण झालं. पण अक्षरशः ही गोष्ट विचारायची राहिली की बाबा हे होतंय का, तर लक्षात घ्या, आपल्या फार्मवर ओलावा जास्त असेल, आपल्या फार्मवर समजा बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल तर लक्षात घ्या हे आजार या ठिकाणी होऊ शकतात. अशा परिस्थितीमध्ये आपण आपला शेड हा कोरडा ठेवावा व आपल्या शेडवर अस्वच्छता अजिबात असायला नको आणि त्याचबरोबर दुर्गंध जेवढी दूर राहील तेवढं चांगलं आहे. आणि दर तीन महिन्याला जर आपण आपल्या असणाऱ्या कोंबड्यांच्या खालचं लिटर म्हणजे धानाची तूस जर बदलली तर शंभर टक्के सांगतो आपल्या फार्मवरती ही जी समस्या आहे ही येणार नाही. तरी देखील कधी मधी चुकून मुकून ही समस्या आली तर तात्काळ झिरो पॉईंट दोन एम एल जर जंतामायसिन इंजेक्शन देऊन घेतलं आणि त्याच्यानंतर जर दोन तीन दिवस तर आपण कंटिन्युअसली ड्रॉप टाकले, तुम्हाला सांगतो या समस्येतून सुटका निघते. आणि हे करत करत असताना तुम्हाला सांगतो कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्या फार्मवर फिरत असताना कोंबड्याकडे कमी बघा पण त्याच्यापेक्षा जास्त बघा मित्रांनो त्यांच्या टॉयलेटकडे. जर कोंबड्याची टॉयलेट हिरवी असेल तर लासोटा द्या, कोंबड्याची टॉयलेट पांढरी असेल तर एन्ड्राफ्लॉक्झिन द्या, कोंबड्याची टॉयलेट लाल असेल तर ॲझोथ्रोमायसिन द्या, आणि लाल असेल तर ब्रोटॉन हे लिव्हर टॉनिक शंभर टक्के बंद करा. जर या छोट्या छोट्या गोष्टी मित्रांनो तुम्ही काळजीपूर्वक सांभाळल्या तर शंभर टक्के सांगतो आपल्या फार्मवर अडचण येण्या अगोदर सोल्युशन निघेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की अडचणी आल्यानंतर तात्काळ घाबरून न जाता मित्रांनो या ठिकाणी हे उपाय करा ज्यामुळे एकही कोंबडी एकही पिल्लू आपलं दगावणार नाही. पण ऐनवेळी आपल्याला माहिती देणार कोण, ऐनवेळी आपल्याला मार्गदर्शन करणार कोण, ऐनवेळी आपल्याला सांगणार कोण की बाबा हा आजार झालाय, हा औषधोपचार कर. कारण आज गावरान कोंबडीची किंमत पाचशे रुपये, गावरान कोंबड्याची किंमत सातशे ते आठशे रुपये, एक जरी दगावला तर या ठिकाणी खूप मोठं नुकसान होतंय. हे नुकसान टाळायचं असेल, वेळोवेळी मार्गदर्शन घ्यायचं असेल आणि व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडून जर भविष्यात कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आपल्याला हवी आहे मार्गदर्शनाची साथ आणि हे मार्गदर्शन आम्ही द्यायला तयार आहोत. जर आपल्याला आमचं मार्गदर्शन पाहिजे असेल आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात.
Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी पहिल्यांदा संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. या क्रमांकावरती कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं पाठवल्यानंतर तुम्हाला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. जर आपण पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला की मित्रांनो तात्काळ तुमचं रजिस्ट्रेशन होते आणि त्यानंतर तुम्हाला या व्यवसायामध्ये असं मार्गदर्शन मिळते की ज्या मार्गदर्शनाचा वापर करून आपण तुम आपण या ठिकाणी आरामशीर पद्धतीनं सहजगत्या या व्यवसायातून कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा. संधी तयार आहे, लक्ष्मी दारात आहे. जर तिला घरात घ्यायचं असेल तर एक कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. याचबरोबर मित्रांनो आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही काय केले, छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहे. आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील होऊ शकता. सामील होण्यासाठी एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. आणि एकदा तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील झालात तर मित्रांनो अनमोल असं मार्गदर्शन मोफत तुम्हाला आपापसात चर्चा करून मिळवता येऊ शकते. म्हणून तात्काळ चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपण आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो जरूर पाठवा. तर हा होता मित्रांनो व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण पाहितलं की अचानक कोंबडी व तिचे पिल्ले डोळे बंद करून झुरून झुरून या ठिकाणी दोन तीन दिवसात स्तब्ध राहून एक्सपायर होत आहेत. मग हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे आणि या रोगाचं नाव काय, यावरील उपचार काय, सगळं आपण बघितलं. म्हणून लक्षात घ्या, अचानक डोळे बंद कोंबडी करत असतील, पिल्लं करत असतील तर जंतामायसिन हे अमृता समान उपचार आहे. तर तुम्ही आणून झिरो पॉईंट दोन एम एल द्या आणि या समस्येतून कायमस्वरूपी सुटका करून घ्या. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ, ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. समस्या असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी आपण जरूर शेअर करा. त्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो मी उदय लाड अशाच एका नवीन व्हिडिओसह आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.